नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव किशोर रामदास चोखंडे, राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
सर, हा तुमचा ब्रोकली प्लॉट आहे, हा किती दिवसात झाला आता साधारणपणे?
एक 1.5 1.75 महिन्याचा झालेला आहे सर.
ठीक आहे. आपण याला आपलं SBTचं प्रॉडक्ट वापरलेत, तर काय सांगाल तुम्ही?
<clears throat> आता हा जो म्हणजे 1.75 महिन्याचा जो प्लॉट आहे, आपण हे जवळ 3000 हे रोप होतं याच्यामध्ये, ते लागवड केलेलं आहे.
हो हो.
म्हणजे एक 10-12 गुंठे, 10 एक गुंठे क्षेत्र असेल माझ्या मते, हे संपूर्ण क्षेत्र 10-12 गुंठे आहे. आणि आज बघतोय की पूर्ण मुरबाड जमीन म्हणतो आपण, एक जर बघितलं सर, जवळ जर बघितलं बघा आपण, जर बघितलं आहे बघा इकडे मोकळी जमीन आहे बघा, म्हणजे एकदम मुरमाड क्षेत्र आहे. आपली जमीन ती गव्हाची जर बघितली, ही जर बघितली सेम खडवानाचं क्षेत्र आहे. आणि त्याच्यामध्ये आता उन्हाळा लागलाय, त्याच्यामुळं म्हणजे एक 1.75-2 महिने होत आले तरी अजून बटणं म्हणजे निघायला सुरुवात झाली कुठेतरी.
हो.
बघा आपण जर बघितलं बघा, बघा गड्डा, म्हणजे आता एक माझ्या मते 8-10 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला पण येतील बघ काही काही.
बटणं आता निघायला सुरुवातच झालेली सर तर. हो.
तर अशा पद्धतीनं डेव्हलपमेंट आहे. आपण याला लागवडीच्या वेळेस काहीच वापरलेलं नव्हतं.
हां हां.
जेव्हा आपण याला हे केलं, आपण म्हणतो आंबवणी वगैरे देतो जेव्हा लागवड झाल्यानंतर, तेव्हा मी याला ग्रीन भूमी आणि याला मात्र मी युरिया वापरला होता.
जा. हां हां.
मी आवर्जून सांगतो, कारण ब्रोकली हे पीक आहे की काही काही शेतकरी नुसतं युरियाच टाकून काढतात, पण त्यांच्या जमिनी तशा असतात.
हां हां.
युरिया ग्रीन भूमी असा मिक्स हे केला आणि आंबवणीला मी हे टाकलं होतं. त्यानंतर आंबवणी दिलं, त्यानंतर निंदणीपर्यंत मी काही खत दिलं नाही. मग निंदायच्या निंदणी झाली, निंदणीनंतर दुसरा डोस दिला याला आपलं 14-35-14. आता हे 10 गुंठे 12 गुंठे आहे, तर याला जवळजवळ मी एक 25 1 किलो जे आहे ते 14-35-14, एन बुस्टर जे आहे ते 10 किलो आणि ग्रीन भूमी जे आहे तर याला पूर्ण याला 2 बॅग घेतल्या होत्या मी, ग्रीन भूमी जास्त घेतली होती. तर हा जो डोस निंदणीनंतर झाला त्याच्यावर परत अजून खत नाही, काहीच नाही. मग निंदणी झाली त्याच्यानंतर मी सरी फोडली आणि तो डोस टाकला आणि सरी फोडली आणि मग पाणी भरून दिलं.
सर,
आजपर्यंत त्याला दुसरं काही खत नाही आहे. फवारणीसुद्धा एकच झालेली आहे. सुरुवातीला आपली इमामेक्टिन जे आहे ते आणि त्याच्यामध्ये मी M45 घेतलं होतं, तेवढं झालं. त्याच्यावर अजून फवारणी नाही. हे तुम्ही पानं जे बघताय, हो एकच फवारणीवरती प्लॉट आहे.
एकच फवारणीवरती प्लॉट आहे का?
किंवा थंडीचे दिवस होते, म्हणजे हिवाळा होता ना, पाऊस नाही काही नाही, त्यामुळे फवारणी सुद्धा घ्यायची वेळ आली नाही.
हो
पण ती आळी वाढली होती, त्यामुळे मी एक स्प्रे घेतला होता इमामेक्टिनचा, तर त्याच्यावर कंट्रोल झाली.
सर.
हे जुनेच म्हणजे जुने इफेक्ट आहे, हे आताचे नाही आहे.
हो हो.
तर आळी तेवढ्या प्रमाणात होती.
सर, पानांचा कलर आणि
पण आज जर बघितलं सर, हे बघा ना, पानावर एकदम दोन्ही साईडनी लस्टर आहे आणि काहीच नाही ना सर, एकच फवारणी.
लस्टर आहे. हो.
मी म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो, याला खर्चच नाही केला मी, कारण बाजार सर 10 आणि 20 रुपये होते.
म्हणजे त्याच्यामुळं मला असं बाजार कमी असल्यामुळं काही काही आता मध्यंतरी 10 रुपये किलोनी दिले, आता तरी 25 रुपये झाला आहे, कारण माल कमी पडला. अजून 8-10 दिवसात बाजार सुधरू शकतात. मग आता मी याला थोडं अजून एखादा फवारणी करेल, पण बाजार डाऊन असल्यामुळे माझं म्हणजे खर्च करण्याची इथं मी हे नाही दाखवली बाबा, एक डेअरिंग नाही केली. पण आज
सर, कमी कमी खर्चातही पण पीक एकदम सुपर दिसतंय.
हां, आणि जमिनीचं काय सर की जमीन मुरमाड असल्यामुळे आज पाणी जरी दिलं, कालच पाणी दिलंय, पण आज जर बघितलं सर याच्यामध्ये चाललं तर काहीच म्हणजे असं नाही का काल पूर्ण मोटर हे तरी असं पायाला काहीच माखत नाही, नॉर्मल असं क्षेत्र आहे.
आणि मुरुम <clears throat> खडवणाचं क्षेत्र आहे सर हे, त्याच्यामुळे तसं होतंय.
बघा हां, मग याच्यामध्ये मी सुरुवातीला जशी लागवड केली ना, मी 4-4 8-8 दिवस पाणीची वेळच येत नसते द्यायची, कारण का संपूर्ण जमिनीत पाणी भरेपर्यंत इकडं ते मोटरीचं पाणी इकडं मी वळू शकत नाही, कारण कांदे आपले गहू आहे ते भरणेपर्यंत इकडे जरी ही भरली जसं 4-4 दिवसाला भरू शकत नाही.
हो.
सुरुवातीला मी नाही शकलो, त्याच्यामुळे थोडीशी जी ग्रोथ आहे ती थोडीशी स्टॉप झाली होती. पण आता गहू माझा म्हणजे आवरलेला आहे पाणी भरायचं काम. कांदे मी 15-15 दिवसांनी भरतो, म्हणजे मधला जो गॅप आहे मी पूर्ण पाणी याच्यामध्ये सोडून देतो, असं डायरेक्ट मोकळं सोडून देतो, जाईल तिकडे जाईल, असे बारे केलेले. तर तुडुंब भरतं हे 2-3 दिवसातून मी असं मोटर लावीत जातो. पण तर आज ते ऑब्झर्वेशन की ह्या पिकाला पाणी भरपूर पाहिजे, ज्याला हे पीक करायचं आहे त्याला पाणी असणं गरजेचं आहे. उन्हाळ्यात करायचं असेल तर उन्हाळ्यात करू शकता, पावसाळ्यात करायचं असेल तर पावसाचं पाणी असतंच भरपूर, पण ह्या पिकाला ब्रोकली पिकाला पाणी भरपूर लागतं, त्याच्यामुळे त्याची चांगली डेव्हलपमेंट होते.
सर, पानाचा रफनेस आणि बघा ना किती कडक पाणी आणि लस्टर आहे,
आणि एकदम त्याच्यावर बघा ना लस्टर आहे बघा, हे बघा हे लस्टर बघा, ही शायनिंग म्हणतो आपण नॅचरल, कुठेही याच्यावर तुम्हाला दिसणार नाही बुरशीनाशकाचा फवारा बिवारा, एकदम म्हणतो ना एक स्प्रे घेतला, त्याच्या व्यतिरिक्त स्प्रेच नाही, म्हणून तुम्हाला ही अशी कंडिशन तुम्हाला आणि त्याचा जर ठोंब बघितलं बघा ना, हे बघा हे ठोंब बघा ना, त्याची साईज किती झाली, अशी मनगटासारखी साईज झाली आता.
नॅचरली हे लस्टर आलेलं आहे.
अरे वापसा कंडिशन नाही आहे, कालच पाणी दिल्यामुळं आपल्याला ती मुळी एवढ्या जवळ नाही, खाली तुम्हाला मुळी भेटे. हां बघा त्याची मुळे, आता ते पाणी ओलं असल्यामुळे तुम्हाला त्या थोड्याशा मातकट मातकट दिसतील, बरोबर नाही. वापसा कंडिशनमध्ये ती एकदम हे दिसेल तुम्हाला इथं आता दिसेल बघा ना, मुळ्यांचं जाळ बघा इथं पाणी येईल बघा, हे बघा ही मुळे बघा, हे पूर्ण जाळच दिसते, बरोबर.
मुळीचं पूर्ण जाळं तयार झालेलं आहे.
तर एकंदरीत अशा पद्धतीनं आपले सर्व जे पिकं आहेत तर एक चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि त्याला आपण त्या पद्धतीनं पोषण पण देतोय. तर नक्कीच म्हणजे जे स्पेसिफिक पीक आहे, कांदा शेतकरी असतील, गहू करणारे शेतकरी असतील, भाजीपाला पिकामध्ये ब्रोकली करणारे शेतकरी असतील, नक्कीच तुम्ही, माझं तर अशी इच्छा आहे की तुम्ही सुरुवातीला थोड्या क्षेत्रावर प्रयोग करा, स्वतःचा अनुभव बघा की तुम्हाला खरंच रिझल्ट दिसत आहे का, आणि त्या पद्धतीने केलं तर नक्कीच तुम्हाला भांडवल कमी आणि उत्पादन चांगलं मिळेल.
आणि मग बाकीच्या क्षेत्रावर.
आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की भविष्यामध्ये जर शेती टिकवायची असेल, दरवर्षी चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, तर तुम्ही जमिनीचा सुद्धा विचार केला पाहिजे. मातीमध्ये कुठल्याही प्रकारचे अति केमिकल न वापरता तुम्ही तिला जास्तीत जास्त सेंद्रिय खतं कशा पद्धतीने आपण देऊ शकतो आणि आपल्या जमिनीची जी गुणवत्ता आहे, सुपीकता आहे, ती कशी टिकून ठेवू शकतो. वाढवण्याचा तर विषय तर लांबच राहिला, पण ती कमीत कमी टिकून जरी धरली तर आपण आपल्या पुढच्या पिढीला म्हणजे आपण व्यवस्थित आपली जमीन शेती करण्यायोग्य जमीन देऊ शकतो. जर केमिकलचा अतिवापर करत राहिला तर मला नाही वाटत पुढच्या पिढीला आपण विषमुक्त किंवा सुपीक जमीन दिला. आपण पुन्हा नापीक झालेली जमीन आज आपण संपूर्ण देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बघतोय की काही काही ठिकाणी केमिकलचा अतिवापर आहे. अशा ठिकाणी जमिनी एकदम नापीक झालेल्या आहे.
नापीक झालेलं आहे, उत्पन्नही निघत नाही.
त्याच्यामधून काही म्हणजे उत्पादन जे आहे ते मिळतच नाही आहे. पिकच असे खालीवर खालीवर वाढलेलं दिसतं. आणि आज जर आपण बघितलं काही काही भागामध्ये सोयाबीन एकरी 3 क्विंटल 4 क्विंटल झालं, हे कशाचे परिणाम आहे सर?
हे केमिकलचेच परिणाम आहे सर सर्व.
हां, आणि आज आपण आपल्या क्षेत्रामध्ये आपण 15 क्विंटल 16 क्विंटल एकरी उत्पादन घेतोय. याचा अर्थ आपण काहीतरी त्या जमिनीला देतोय, त्या जमिनीचं पुनर्भरण करतोय. आणि फक्त जर जमिनीतून काढूनच घेत राहिलं, जमिनीला परत त्या तुलनेत तुम्ही दिलं नाही तर तुमची भविष्यात शेती होणार नाही. तर त्या पद्धतीने तुम्ही करा, तुम्हाला उत्पादन पण मिळेल आणि तुमच्या जमिनीची पुनर्भरण पण होईल, सुपीकता पण वाढेल. अशा पद्धतीनं सेंद्रिय जे तुम्ही खतं वापरताय ते 70-80% प्रमाणात वापरा आणि रासायनिक खतांचा वापर 20 ते 30% प्रमाणात करा, कारण तोच फॉर्म्युला आज गरजेचा आहे. रासायनिक लागतंच कमी, तुम्हाला जर वाटीभर लागतंय तर तुम्ही टोकरीभर घेताच कशाला?
बरोबर आहे ना सर?
बरोबर आहे, जमिनीला वाटीभरच लागते ना रासायनिक, मग तुम्ही तेवढंच घ्या, तुम्ही टोकरीभर टाकताय कशाला?
हो,
वाढवायच तुम्ही वाढाव किती टाकलं तर ते जमीन घेत नाही, ते पीक घेत नाही, तुमच्या जमिनीमध्ये अतिरिक्त होतं आणि जमिनीचं त्यामुळे नापिकता वाढते. तुम्ही वाटीभर लागते तर वाटीभरच टाका ना, तुम्हाला टोकरीभर लागतंय काय सेंद्रिय खतं, मग ते तुम्ही टोकरीभर ते टाका. पण आपलं गणित चुकलंय, आपण टोकरीभर रासायनिक खतं टाकतोय आणि वाटीभर सेंद्रिय खतं, आणि मायामध्ये काही काही वाटीभर बी टाकत नाही. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची.
नाही टाकत नाही, पूर्ण रासायनिकवर प्लॉट करतात काही शेतकरी.
अशी जर कंडिशन असेल तर आपल्या शेतीचं भवितव्य आपल्यालाच माहिती आहे पुढे काय होणार आहे, जास्त काही सांगायची गरज नाही आहे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की रासायनिकचा अतिरेक टाळला पाहिजे आणि सेंद्रिय खतांचा वापर वाढवला पाहिजे.
सेंद्रिय खतामध्ये तुम्ही क्वालिटीचे खतं वापरा. आज मार्केटमध्ये भरपूर सेंद्रिय कंपन्या आहेत, गल्लोगल्ली मिळतील तुम्हाला.
हो,
म्हणजे कारण का की जागरूक शेतकरी झाले, सेंद्रियकडे वळत आहे आता सेंद्रिय शेतीकडे, त्यामुळे आता मार्केटिंग करणारे, धंदा करणारे सर्व म्हणजे आपण बघतो तिथे तुम्हाला सापडतील कंपन्या या ऑर्गॅनिकमध्ये. पण तुम्ही स्वतःच्या डेव्हलपमेंटमध्ये आज 10 गुंठे 5 गुंठे कुठेतरी करा, अनुभव घ्या.
कोणत्याही कंपनीचं वापरा, पण त्याला रिझल्ट असेल ना तेच कंटिन्यू करा असं मी म्हणेल.
बरोबर आहे सर.
कारण काय शेवटी शेतकऱ्यांना काय म्हणतो आपण, एक लुबाडणारे म्हणा किंवा फसवणारे म्हणा जागोजागी आहेच. पण मी जसं अनुभवातून शेती करतोय ना, मी माझ्या घरच्या जमिनीमध्ये ज्या कंपनीचे प्रोडक्ट वापरतोय तेच कंपनीचे मी शेतकऱ्यांना सांगतोय की वापरा बुवा, रिझल्ट चांगले. का तर माझी खात्री आहे, मी स्वतःच्या जमिनीत वापरतोय. मी न वापरता जर तुम्हाला सांगत असेल तर मला कॉन्फिडन्स राहणार नाही. आणि आज एवढ्या कॉन्फिडन्सनी बोलतोय याचा अर्थ मी स्वतः वापरतोय, मी रिझल्ट बघतोय माझ्या डोळ्याने, माझ्या जमिनीमध्ये, तर नक्कीच मी सांगेल ना.
डोळ्यासमोर दिसते सर हे.
तसं तुम्ही सुद्धा केव्हा सांगाल, जेव्हा तुम्ही वापराल आणि तुम्हाला अनुभव स्वतःचा वापर, तेव्हा तुम्ही स्वतःहून सांगणार आहे इतर शेतकऱ्यांना.
हो,
तुम्हाला काही असं पैसे देऊन सांगायची गरज नाही का तुम्ही मार्केटिंग करा म्हणून, काहीच नाही. जी गोष्ट चांगली असते तो शेतकरी कुठेतरी कोणाला सांगितल्याशिवाय, शेजारी सांगितल्याशिवाय राहतच नाही. कारण चांगली गोष्ट त्याला ती गप्प बसू देत नाही. अशा पद्धतीने तुम्ही प्रामाणिकपणे काम करा आणि नक्कीच तुमची शेती चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल.
बरोबर आहे सर.
मला माझ्या याच्यावरून खात्री आहे बुवा असं.
सर, तुमचा महाराष्ट्रात शेतकऱ्यांना कोणाला माहिती पाहिजे असेल किंवा तुमचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुमचा एक मोबाईल नंबर द्या.
माझा नंबर मी तुम्हाला देतो. मोबाईल नंबर आहे 9766183679. तुम्ही म्हणजे कोणत्याही पिकाबद्दल जर मला माहिती विचारली तर नक्कीच मला जेवढं नॉलेज आहे, मला जेवढं माहिती आहे तेवढं नक्कीच मी मार्गदर्शन मी करेल, त्यात काही शंका नाही आहे. बाकी इच्छा तुमची. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक सर, धन्यवाद सर.